आषाढी यात्रेपूर्वी टोकन दर्शन व्यवस्थेची चाचणी, गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. टोकन दर्शन व्यवस्था व मंदिर जतन संवर्धन कामाबाबत जिल्हा अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली लवकरच बैठक. वारकरी भाविकांच्या सुविधेसाठी चैत्र यात्रेत आवश्यक नियोजन. पंढरपूर दिनांक तीन. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी टोकन दर्शन प्रणाली सुरू करण्याचे प्रस्तावित असून त्याची आषाढी यात्रेपूर्वी टोकन दर्शन व्यवस्थेची चाचणी घेण्याबाबत तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन व संवर्धन कामाबाबत पुढील आठवड्यात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास येथे आज मंदिर समितीची सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीस सदस्य शकुंतलाताई नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, भास्करगिरी बाबा, संभाजी शिंदे, ह भ प ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवीताई निगडे, ह भ प प्रकाश महाराज जवंजाळ, ह भ प शिवाजी महाराज मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखा अधिकारी मुकेश अनेचा तसेच वास्तुविशारद तेजस्विनी अफाळे, जतन संवर्धन कामाचे ठेकेदार रमेश येवले तसेच टी सी एस कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर भीमा शेखर व विविध खात्याचे खाते प्रमुख उपस्थित होते. या बैठकीत मंदिर जतन व संवर्धन कामाचा आढावा घेण्यात आला. त्यामध्ये सध्या गाभारा, बाजीराव पडसाळी सभामंडप व इतर अनुषंगिक ठिकाणी सुरू असलेली सर्व कामे आषाढी यात्रेपूर्वी पूर्ण करण्यात.